सर्वांनाच शुभ सकाळ. तर मित्रांनो, सकाळ झाले, सकाळच्या 8 वाजलेत. सूर्य उगवला आहे, उगून म्हणजे बराच वर आला आहे आता. तरी पण सर्वांना शुभ सकाळ. सूर्याला नमस्कार करून आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, काल एक भव्य दिवस ओपनच मैदान पार पडलं, देवाभाऊ केसरी 2025. हे मैदान आगळं वेगळं ठरलं. कालच्या या मैदानात एकही दुखापत नाही, एकाही बैलावर अन्याय नाही, एकाही नंदीवर अन्याय नाही. पब्लिकने सुद्धा चांगली साथ दिली. पब्लिकने पाहणाऱ्या गाड्यांनी काल निकाल घेतला. असं हे आगळं वेगळं मैदान, असं मैदान होण्याची काळाची गरज आहे मित्रांनो. कारण आपण आजकालची मैदान पाहिले तर बरेच अपघात होतात. ते कोणामुळे? तर पब्लिकच्या चुकीमुळेच. पुढे पुढे येतात, बैलांना धड पाडता येत नाही आणि त्याचबरोबर बैलांना अन्यायही होतो. असं हे कालचं आगळं वेगळं मैदान. याच मैदानात मित्रांनो एक एक आगळं वेगळं दृश्य पाहायला मिळालं की जर एखाद्याला तुम्ही ट्रोल करत असाल तर त्याचा परिणाम काय होतो हे काल आपल्याला पाहायला मिळालं. मित्रांनो, असं मी का म्हणतो ह्या प्रश्न पडलाच असेल तर मित्रांनो, एक अजितदादा केसरी मैदान झालं होतं. त्या मैदानात बकासुरने सुट्टा निकाल घेतला होता आणि तेव्हा होता त्याच्यासोबत बाईजा. सुट्टा निकाल घेऊन सुद्धा मित्रांनो त्यावेळी तब्बल अर्धा तास मैदान बंद ठेवलं होतं. म्हणजेच सुट्टा निकाल घेऊन सुद्धा ऑब्जेक्शन घेण्यात आलं होतं. सर्व ड्रोनचा निकाल असेल, सर्व संघटनेचं मत असेल, हे जाणून घेतल्यानंतर निकाल देण्यात आला होता. शेवटी बकासुरच्या विरोधातच निकाल दिला होता, बकासुरला निकाल दिला नव्हता. असून मित्रांनो, त्यावेळी बैजाचा चाक तासात गेला होता आणि बायजाचा पाय तासात गेला होता आणि चाकसुद्धा तासात गेलं होतं. असून संघटनेचा नियम शेवटी निकाल देण्यात आला बकासुरच्या विरोधात. आणि एवढी म्हणजे बिकट परिस्थिती, वाईट परिस्थिती आली होती की शेवटी शपथीवरती वेळ आली होती की तुमचा नंदीचा खरंच निकाल असेल तर बैलाच्या डोक्यावर हात ठेवून शपथ घ्या की आमचा बैल बाद नाही, अशी बिकट परिस्थिती झाली होती. असं मित्रांनो, मी हे सगळं का सांगतोय तर ज्यांनी ऑब्जेक्शन घेतलं होतं त्यांना त्यांचं फळ मिळालंच. त्याच मैदानात त्यांचा एक नंदी वादळसोबत पळाला होता, गट काढला होता, पण सेमीला ज्या पद्धतीने बकासूर बरोबर बैजा होता त्याच्यासोबत घडलं होतं, तसंच त्या नंदीसोबत घडलं होतं. सेम टू सेम तसाच पाय लॉबी टच झाला होता, तसाच गेला होता. आणि तेव्हा बकासूरवर अन्याय केला असा मग अन्याय नाही केला, जसा बकासूरच्या विरोधात निकाल दिला होता तसा त्यासुद्धा नंदीच्या विरोधात निकाल दिला होता. त्यानंतर मित्रांनो हे मी का सांगतो हे तुम्हाला समजेलच, व्हिडिओ काळजीपूर्वक ऐका. त्यानंतर त्याच मैदानात ज्या मालकाने ऑब्जेक्शन घेतलं होतं त्यांचाच दुसरा नंदी सारजासोबत पळाला होता. वेगाचा शेवट पंचमी केसरी सारजा आपला त्याच्यासोबत पळाला होता. आणि तेव्हासुद्धा त्या नंदीने गट काढला होता, सेमी काढला होता, पण फायनलच्या वेळी त्या सारजासोबत पळायला नंदी आणि सारजाने सुद्धा निकाल घेतला होता. पण निकालावरती सारजा तासात गेला होता आणि गाडी फॉल झाली होती. आणि तेव्हा सुट्टा निकाल घेऊन सुद्धा त्या गाडीला उत्तेजनार्थ बक्षीस दिलं होतं. मी हे का सगळं सांगतोय तर मित्रांनो शेवटी कर्माचे फळ तेव्हा भेटले असं म्हणावं लागेल. कारण की बकासूरने सुट्टा निकाल घेऊन सुद्धा ऑब्जेक्शन घेण्यात आलं होतं. असं नाही नियम आहे म्हणताना ऑब्जेक्शन घेतातच आणि गाडी फॉलो होती. पण तेव्हा जे कमिटी होती त्यांनी सामना निकाल देण्यात आला होता. म्हणजे स्वतः निकाल घेऊन बकासूरने स्वतः निकाल घेऊन सुद्धा सामना निकाल देण्यात आला होता. जी गाडी 2 नंबरला उतरली होती, जवळजवळ 4 ते 5 टांग्याचा अंतर होतं, तरीसुद्धा सामना निकाल देण्यात आला होता. पण ते सामन्यावरती समाधान न मानता त्यांनी तब्बल अर्धा तास ऑब्जेक्शन घेतला होता आणि बकासूरचा निकाल बाद करण्यात आला होता. शेवटी खेळ खेळ म्हणल्यावर नियम आलेच आणि बकासूरच्या विरोधात निकाल देण्यात आला. हे झालं अजितदादा केसरी मैदान. त्यानंतर मित्रांनो आत्ताच झालेलं 1 तारखेचं देवेंद्र फडणवीस केसरी मैदान. देवेंद्र फडणवीस केसरी मैदान या मैदानात सुद्धा मित्रांनो असंच काही सदृश्य पाहायला मिळालं. त्या मैदानात त्याच मालकाचा बैल माहिब्यासोबत पळाला आणि बकासूर आणि विरोधात म्हणजे एकाच गटात माहिब्यासोबत तो नंदी आणि सर्जासोबत बकासूरसोबत होता सर्जा, असे एक काटाकीर अशी लढत पाहायला मिळाली. पण शेवटी काटाकीर लढतीत निकाल माहिब्या आणि त्यासोबत नंदी होता, त्यांनी निकाल घेतला. असं नाही मित्रांनो खेळ म्हणल्यावर हा जीत होत असते. बकासूरची हार आम्हाला मान्य आहे, पण बकासूर हरला याचं दृश्य बकासूर याचं वाईट बकासूर प्रेमींना वाटलं नाही. तर बकासूर हरल्यानंतर त्यांनी जो काय जल्लोष केला त्या मालकाने, टावेल उडावला, नाचला, असण्या जिंकलं म्हणल्यावर आनंद व्यक्त केलाच पाहिजे. पण त्यानंतर घरी गेल्यानंतर रात्रीचे 1 वाजता त्यांनी एक स्टेटस ठेवला की तुमचा बकासुर ठोकला, तुमचा बकासुर मारला, अशी भाषा ती करण्यात आली. ठोकला, मारला. मित्रांनो, खेळ म्हणल्यावर हा जीत होत असते, हे योग्य नाही. आपल्याला बैलगाडी क्षेत्र टिकवायचं आहे, पण त्याच कर्माचं फळ, कर्माचं भोग म्हणजे कर्म शेवटी इथंच आपल्याला फेडावं लागतं. त्याच मैदानात देवेंद्र फडणवीस केसरी मैदानातच तो नंदी आणि माहिब्याने यांची सेमीला हार झाली. काही जण म्हणायला लागले की पब्लिकमुळे गाडी हारली. पण मित्रांनो, जर तुम्ही तो सेमी एकदा पाहाच, पब्लिकचा काही विषय नाही, सरळ सरळ पळून गाडी ती हारलेली आहे आणि गाडीमधूनच होती, त्यामुळे पब्लिकचा काही विषय नाही. असू द्या, खेळ म्हणल्यावर हार जीत होत असते. पण त्यांनी जो काही स्टेटस ठेवला, बकासुर ठोकला, बकासुरची गाडी मारली, हे योग्य नाही मित्रांनो. याच्यामुळे वाद होतात. त्यानंतर त्यांनी असं एका मुलाखतीतसुद्धा सांगितलं होतं की आमचा आदतच बास, मोठमोठ्या ओपनच्या मैदानात आमचा आदत चांगला झाला, भल्या भल्या गाड्यांना घाम फोडतो. ते सुद्धा मित्रांनो त्याचासुद्धा परिणाम दिसणारच होतं. ते दिसले कालच्या मैदानात, देवाभाऊ केसरी मैदानात. देवाभाऊ केसरी मैदानात त्यांचा जो आदत होता तो बकासुरच्या सेमीत आला आणि दोघांची लढत झाली. पण त्या सेमीमध्ये बकासुरने सुट्टा निकाल घेतला. पण मित्रांनो, सुट्टा निकाल घेऊनसुद्धा जे त्या त्या बैलाच्या मालकाने केलं होतं ते मोहिलचे धुमाळ किंवा त्यांचे कोणी सहकार्य असेल, वैभव मामा असेल, यांनी केलं नाही. खेळ म्हणल्यावर मित्रांनो हा जो होत असतो त्यांना सुद्धा आनंद झाला असेल, पण जे त्यांनी केलं ते ह्यांनी केलं नाही. ना कोणता स्टेटस ठेवला ना काही. मित्रांनो, एवढं सगळं मी का सांगतो, मला एवढं सांगायचे की तो बकासुर देव आहे आणि त्यानं कितीतरी वेळा सिद्ध केले. जे जे त्यांच्या बकासुरच्या विरोधात गेले, ज्यांनी ज्यांनी बकासुरला ट्रोल केलं, त्यांचं काय शेवटी झालं हे संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलं. आणि आत्तासुद्धा बकासुर प्रत्येक मैदानात सिद्ध करतो की देव आहे, देवाच्या विरोधात जाऊ नका, देवाला ट्रोल करू नका. म्हणजे बकासुर या मैदानात जर तुम्ही त्याला ट्रोल केलं, त्याच्या विरोधात गेले, तर पुढल्या मैदानात तो उत्तर देतो म्हणजे देतोच. हे बकासुरने फक्त 5 दिवसातच सिद्ध केलं. देवेंद्र फडणवीस कसं मैदान जे घडलं त्याचा बदलाच म्हणावा लागेल मित्रांनो. जे काही त्यांनी ट्रोल केलं ते कालच्या मैदानात त्यांना उत्तर दिलं. मला एवढं सांगायचे, आपल्याला बैलगाडी क्षेत्रात टिकवायचे. कधीतरी तो नंदी हा नंदी एकमेकांसोबत पाळायला आहेत, कितीतरी त्यांनी एक नंबर केले आहेत.
त्यामुळे एकमेकाला असं ट्रोल करणं योग्य नाही मित्रांनो. आज न उद्या पुन्हा एकदा ते एकत्र येतील. आणि फॅन्सना सुद्धा एक विनंती आहे की आपण जर पाहिलं तर त्या मालकाने स्वतः स्टोरी नाही ठेवली, तर कोणीतरी त्याला मेन्शन केली. फॅन्सना सुद्धा एक विनंती आहे की फॅन्सने हे करून चालणार नाही, कारण की याच्यामुळे त्या दोन गाडी मालकात वाद वाद लागतात आणि त्यामुळे काही ना काही तर त्यांच्यावरती परिणाम होतो. पण हा खेळ आहे, आज न उद्या ते एकत्र येतील, पण हे फॅन्सने करणे योग्य नाही. चालेल मित्रांनो, या व्हिडिओबद्दल तुमचं मत काय आहे एकदा कमेंट करून नक्की सांगा. आपल्याला बैलगाडी क्षेत्र टिकवायचे हे ध्यानात ठेवा आणि कमेंट करा. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कालचं मैदान झालं तरीसुद्धा त्या मालकाने पुन्हा एकदा अशी कमेंट केली, स्टोरी ठेवली की आमचा आदतच कापे बकासूर, तू पुन्हा एकदा दुसऱ्या मैदानात मला भेट. हे योग्य नाही, पुन्हा एकदा सांगतोय. असं नाही, देव करो आणि त्या गाडी मालकाला लवकर म्हणजे काय योग्य काय अयोग्य हे समजावं हेच अपेक्षा. चालतं मग भेटतोय पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.